थोडस तुम्ही ऐकून घ्या ना मी काय सांगतोय.
भाऊ गेले आपले भाऊ घरचे असं समजा आपले भाऊ गेले.
दोन युवक शेतकरी मृत्युमुखी पडले, काय सांगणार?
खरं तर हा एम एस सी बीचा निष्काळजीपणा आहे आणि एम एस सी बीला अगोदर पावसाळ्या अगोदर मेंटेनन्सचे कामं केलं जाते, जेणेकरून शेतकऱ्याची किंवा कुठलीही दुर् दुर्घटना होऊ नये यासाठी अगोदरच नियोजन केलं जातं. पण याच्यामध्ये महावितरणचा पूर्ण बोगस धंदा आहे आणि यामुळे एम एस सी बीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यामुळे दो हे दोन बळी गेले.
एक महिन्यानं फोन करू राहिला तो.
याचा पूर्णपणे
एक महिन्यापासून फोन करतोय तो.
या दोन्ही बळीचा गुन्हा या संबंधित जेवर आणि डेप्टीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. यानंतरच हे आंदोलन थांबेल आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
अं, निष्पाप शेतकऱ्याचा जीव गेलेला आहे काय सांग
या निष्पाप बांधवाचा बळी एम एस सी घेतलेला आहे. आठ दिवस दोन महिन्यापासून हे बांधव एम एस चा फॉलोअप घेत होते. शेवटी यांनी यांना व्हिडिओ कॉल करून तिची परिस्थिती दाखवली, परंतु यांनी दुर्लक्ष केलं. मग हे काय मरायची वाट बघत होते का?
चार दिवस काम नाही होणार.
चार दिवस काम तर होणार नाही, परंतु याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आणि या बांधवांना मदत झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
बऱ्याच दिवसापासून इजेचा अं, त्रास सहन करावा काय सांग?
आज चिकलठाणमध्ये आमचे दोन बंधू, शेतकरी बंधू, त्यांचा वीज लागून मृत्यू झालेला आहे. त्यांनी दोन महिन्यापासून एम ला अर्ज केले, फोन केले, आमच्याकडे एम ची पावती आहे, फोन केलेली रेकॉर्डिंग आहे. त्यांनी त्याची दखल घेतली नाही. त्याच्या त्याच्या निर- निष्काळजीपणामुळं आज आमचे शेतकरी बंधू दोघं बी जागीच गेलेले आहे. जोपर्यंत इंजिनियर वरती गुन्हा दाखल होत नाही आणि आमच्या शेतकरी बांधवांना जोपर्यंत तोपर्यंत आम्ही तोपर्यंत हटणार नाही पोलीसवाले येऊ द्या एसपी येऊ द्या डीएसपी येऊ द्या एमडी येऊ द्या आम्ही इथून हटणार नाही.
जागीच गेल्यानंतर बी दोन तास दोन तास ते लटकलेले त्या ताराला तरी सुद्धा एमएससीबी आली नाही आम्हाला न्याय भेटूस तर आम्ही इथून हलणार नाही.
पोलीस बळाचा वापर करू नका. शेतकऱ्याला न्याय!
बॉडी बॉडी बघू शकता तुम्ही आम्ही इथंच आणलेली आहे इथून हलणार नाही.
एक एक बोला आवाज येत नाही ए विष्णू एक एक बोला ना.